संध्याकाळच्या नाश्त्यासाठी काय करायचं मोठा प्रश्न असतो. तर आज मी झटपट अशी अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात बनणारी रेसिपी बनवणार आहे आणि घरात असलेल्या साहित्यामध्येच ती बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे ताजं वाटीभर भात घेतलेला आहे. तर तर मी इथे मिक्सरमध्ये तो फिरून घेते. इथे मी मिक्सरनी फिरून घेतला आहे. छान असा स्मूथ बॅटर तयार झालेला आहे. तो मी आता या ताटामध्ये काढून घेते. आणि ज्या वाटीने मी भात घेतलेला त्याच वाटीने एक वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये जे साहित्य आहे त्याच्यामध्येच आपण हे बनवून घेतो. आणि भात जर जास्त मऊ असेल तर त्याला मिक्सरमध्ये फिरवायची गरज नाही आहे. तर डायरेक्ट आपण त्याच्यात एक भाकर बनवण्यासाठी जसं पीठ मळून घेतो तसं मळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला मळून घ्यायचं आहे थोडं थोडं. जर गरज वाटली तरच पाण्याचा हात घ्यायचा आहे, नाहीतर नाही घ्यायचं पाणी. असं थोडं थोडं पाणी टाकून एक डो आपल्याला बनवायचा आहे. छान बनवून घ्यायचं आहे. तेलाचा हात घेऊन पुन्हा थोडासा मळायचं आहे असं. आणि याला स्टीम द्यायची आहे. त्याच्यासाठी मी ही चाळण घेतली आहे. याला थोडासा तेलाचा हात लावून घेते. चाळणीला नाही लावला तर तसं पण आपण त्या फरांना तेल लावणारच आहोत. ही झटपट होणारी रेसिपी आहे. आता याचे छोटे छोटे असे गोळे घेऊन असे गोल करून घ्यायचे. सगळे गोल करून घेतलेत मी. त्यांना हाताने असे प्रेस करून आकार द्यायचा आहे. आणि आकार दिल्यानंतर आपण नूडल वगैरे खातो त्या चमच्याने त्यांना अशी थोडीशी डिझाईन करायची आणि दिसायला जरा चांगले दिसतात. अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते. जरा वेगळ्या पद्धतीने मी फरा दाखवते आणि संध्याकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारी अशी छान रेसिपी आहे.
असा तेलाचा हात लावायचा आहे यांना आणि आपण त्यांना स्टीम करायला ठेवणार. तुम्हाला पाहिजे ते आकाराचे आपण तुम्ही बनवू शकता. गॅस चालू करून कढई ठेवली आहे, त्याच्यात चाळण ठेवली आहे स्टीम करण्यासाठी. तर हे आपण दहा मिनटं यांना चांगली स्टीम घेणार आहोत आणि याची स्टीम घेत आहोत तोपर्यंत आपण याची बाकीची दुसरी तयारी करणार. चॅनलवर नवीन असाल तर Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. या अशा प्रकारे हे सगळे मी ठेवून दिलेत आणि यांना हवा जाणार नाही असे पॅक बंद स्टीम घेण्यासाठी ठेवते. दहा मिनटं ठेवून त्याच्या फोडणीची तयारी करते. इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेत आणि ती छान आपल्याला अशी बारीक चिरून घ्यायची आहे. जर अशी मोठे अख्खेच कढीपत्ता टाकला तर लगेच निवडून आपण बाहेर टाकतो खाताना. आणि कढीपत्ता हा केसांसाठी खूप उपयुक्त आहे. कढीपत्ता खाल्ल्याने नजर वाढते, केस वाढतात, त्याच्यामुळे कढीपत्ता खाणं खूप गरजेचं आहे. पण मुलं पण आणि मोठे पण कढीपत्ता अजिबात खात नाही आहेत. त्याच्यानंतर मी ते दोन मोठ दोन तीन मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या जास्त तिखट नसतात, त्या पण छान अशा एकदम बारीक चिरून घेते. आणि एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि हा थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण मी एकदम बारीक चिरून घेते. असं छान सगळं बारीक चिरून घ्यायचं आहे. ते गॅस कमी करून आपण चेक करू, टूथपिक घेऊन त्यांनी चेक करा, क्लीन निघलं तर समजायचं झाले स्टीम. तरी पण अजून मी दोन मिनटं ठेवते. दोन मिनटं झाले, आता मी गॅस बंद करते. आणि ऑलरेडी आपले फराळ स्टीम झाली होती, पण मी अजून ठेवलेली. बघा छान क्लीन निघते. आता मी हे काढून घेते. इथे मी गॅस चालू करून कढई ठेवली आहे आणि त्याच्यात मी दोन अडीच पळी तेल टाकलेलं आहे. आणि आपण हे जे फरा बनवलेला आहेत ते आपण बारीक रवा घेतला आहे मी, त्याच्यात असे डीप करून आपण ह्या तेलामध्ये, तेल गरम झालं आहे, सोडणार आहोत.
यांना आपल्याला जास्त असे कडक करायचे नाहीये, फक्त बदाम कलरवर आपण यांना परतून घेणार आहोत. असे मी थोडे पलटी करून घ्यायचे लगेचच, थोडासा कलर चेंज होऊ दे, असं आलटून पलटून थोडासा बदामी कलरवरती आपण यांना परतून घेणार आहोत. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता आणि तुम्ही याच्यात कमी जास्त प्रमाणात तुम्ही हे बनवू शकता. असं छान कलर चेंज होईपर्यंत आपण हा परतून घेतले. ऑलरेडी आपण त्यांना स्टीम घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर मी एक वाटी घेतले, तुम्ही दोन दोन वाटीचं माप घेऊ शकता किंवा त्यात तुम्ही दुसरे पण पिठं ॲड करू शकता, ज्वारीची, गहूचं वगैरे. जरा वेगळी रेसिपी दाखवते, नवीन रेसिपी माझ्या पद्धतीने. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि मी आता फ्राय करून घेतलं आहे. तर मग आता कमी ते अर्धा चम्मच मी मोहरी टाकते. मोहरी तडतडली का आपण तिथे जिरा टाकणार. कमी प्रमाणात आहे म्हणून मी कमी टाकते. अर्धा चमच जिरा, हा छोटा छोटा चमच आहे हिंग अर्धा. गॅस कमी करायची. नंतर आपल्याला एक चमच तीळ टाकायचे आहेत. इथे आपण मिरची वगैरे कट करून घेतलेली आहे, ती टाकणार आहोत. मिरची, कढीपत्ता यांना परतून घ्यायचे आपल्याला. पण त्यांच्यात मीठ टाकलेले आहे, पण याच्यात मी थोडासा मीठ टाकते चवीनुसार. मीठ कमी टाकायचं आहे. आणि याच्यात एक चमच मी चाट मसाला टाकते.
यांना छान परतून घ्यायचं आणि आपण जे हे फ्राय करून ठेवलेले हे सगळे याच्यात टाकायचे आहेत आणि सगळं मिक्स करायचे असं छान. आणि एक मिनिटासाठी झाकण देऊन ठेवून द्यायचं. असे छान सगळं मिक्स करायचं. तुम्हाला जर गोड बनवायचं असेल थोडेसे चिंच वगैरे टाकून, चिंचेचं पाणी, थोडंसं गूळ, म्हणजे एकदम चटपटीत बनेल. पण आपण ऑलरेडी तसं ते टोमॅटो सॉस सोबत वगैरे खातो, म्हणून ह्या पद्धतीने मी बनवलं आहे. आणि झटपट होणार आहे. एक मिनटं फक्त झाकण देऊन ठेवते. ते एक मिनटं झालं आहे. वरतून मी जी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे ती थोडी टाकते, थोडी सजावटीसाठी ठेवते. नक्की करून बघा. आपल्या घरात असणाऱ्या साहित्यापासूनच आपण ही बनवतो आणि जास्त काही मेहनत नाही आहे तिला. तसं पण आपण स्वयंपाक करताना फ्रायचं वगैरे असतंच आपल्याकडं. मी गॅस बंद करून झाकण ठेवून देते दोन मिनिट. छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोडी कोथिंबीर पण टाकायची आहे. आणि दोन मिनिटासाठी मी गॅस बंद करून झाकण देऊन ठेवून देते. इथे दोन मिनटं झाली आहेत. मस्त चटपटी दिसतात. मस्त आपली चटपटी अशी फरा रेसिपी संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तयार झालेली आहे. तर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या मनीषा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नवीन व्हिडिओचं लगेच येईल. आणि माझी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त राहा, मस्त खा.